भिन्न धर्म जातीची सर्व बंधने तोडून या एकजीव झाली मने, सुधीर फडके यांच्या ह्या ओळी संयुक्त महाराष्ट्रासाठी अर्पित. 1 मे 1960 रोजी मुंबईसह सर्व मराठी भाषिक प्रदेशांचं राज्य निर्माण झालं. मात्र हा लढा तितकासा सोपा नव्हता. ह्या लढ्यात महाराष्ट्रातील लाखो कामगार, शेतकरी, शेतमजूर आणि महिलांचं मोठं योगदान राहिलं. मुंबईसह सर्व मराठी भाषिक प्रदेशातील 4.5 कोटींचं एकच भाषिक राज्य स्थापन होण्याचं श्रेय जातं त्या सर्वप्रथम आत्मसमर्पण करणाऱ्या 106 हुतात्म्यांना. 15 ऑगस्ट 1947ला देशाला स्वातंत्र्य मिळाले आणि काँग्रेस पक्षाच्या हाती राज्याची सूत्रे आली. स्वातंत्र्याच्या नंतर पहिली 5 वर्ष लाभलेला जनाधार असामान्य होता. त्यामुळे भाषावार प्रांतरचनेचा नारा देऊन तो जनाधार वाढवण्याची गरज सत्ताधारी लोकांना भासत नव्हती. 1960पर्यंत भारतीय भांडवल गुंतलेल्या मुंबई उद्योगधंद्यांची मालकी जवळजवळ 100% बिगर मराठी उद्योजकांचीच होती. म्हणूनच मुंबई नियंत्रणाच्या चाव्या दुसऱ्याच्या हातात त्यांना जाऊ द्यायच्या नव्हत्या. याच काळात मुंबईसह संयुक्त महाराष्ट्र चळवळीला दोन ग्रहण गासले. एक होते स्वातंत्र्य विदर्भाचे किंवा महाविदर्भाचे आणि दुसरे होते मुंबई महाराष्ट्रात समाविष्ट करण्याच्या प्रश्नावर समाजवादी पक्षातील अशोक मेहता गटाने असहमतीच्या सुराने. महाराष्ट्राने विदर्भावर नेहमीच अन्याय केला असं म्हणण्याचे निमित्त करून कट्टर विदर्भवाद्यांचा महाराष्ट्रात सामील होण्यास रेडिओ, पण पुढे नागपूर करार करून त्यावर तोडगा काढला गेला. विशेषतः मुंबई शहर महाराष्ट्रात असावे का नसावे या प्रश्नावरून समाजवादी पक्षात वाद झाले, पण ते तात्विक स्वरूपाचे होते आणि त्यात महाराष्ट्र द्वेषाची छटा नव्हती. त्यामुळेच SM Joshi, ना. ग. गोरे इत्यादींनी आंदोलनात सहभागी होऊन भरीव योगदान दिलं. 16 डिसेंबर 1950 रोजी वल्लभभाई पटेलांचं निधन झालं. 1951 साल उजाडल्यापासून दुसऱ्या सार्वत्रिक निवडणुकांचे वेध लागले होते. काँग्रेसने भाषावार प्रांतरचनेचा पुनरुच्चार आपल्या जाहीरनाम्यात केला, पण राज्य पुनर्रचना करताना भाषेव्यतिरिक्त इतरही संबंधित घटकांचा विचार करणे आवश्यक असल्याची चौकट त्याभोवती उभी केली. या दरम्यान अनेक उलथापालथी झाल्या, आंदोलने झाली, उपोषणे झाली. भाषावार प्रांतरचनेच्या तत्वावर स्वीकार आणि मुंबईसह संयुक्त महाराष्ट्रावर अव्यभिचारी निष्ठा हीच एक पर्यायी नेतृत्वाची आधारशिला होऊ शकत होती. नोव्हेंबर 1955 व जानेवारी 1956 मधील मुंबईसाठी संयुक्त महाराष्ट्रवादी जनतेच्या अभूतपूर्व ऐतिहासिक रणकंदनानंतर 6 फेब्रुवारी 1956 रोजी बहुजन समाजाचे ज्येष्ठ नेते केशवराव जेधे यांच्या अध्यक्षतेखाली पुण्यात टिळक स्मारक मंदिरात सभा घेण्यात आली.
त्या ठिकाणी संयुक्त महाराष्ट्र समितीची स्थापना करण्यात आली. सर्व पक्षांचे प्रतिनिधी या संघटनेचे घटक बनले. 1948 साली धार कमिशनच्या नेमणुकीपासून 1956च्या जानेवारीच्या संघर्षापर्यंतच्या काळात ज्यांनी ज्यांनी काहीतरी सकारात्मक योगदान केले होते त्या सर्वांनाच या संघटनेची दारे खुले होती. संयुक्त महाराष्ट्राच्या सिद्धीमागील योगदान खूप मोठे आहे. आचार्य अत्रे, प्रबोधनकार ठाकरे, सेनापती बापट, धनंजयराव गाडगीळ यासारख्या अपक्ष पण प्रखर संयुक्त महाराष्ट्रवादी नेत्यांचे योगदान कुणीही विसरू शकणार नाही. अत्रे यांचा मराठा आणि प्रबोधनकार यांचा प्रबोधन पत्रकारिता यातून तडाखेबंद भडीमार महाराष्ट्र विरोधात काम करणाऱ्या महाराष्ट्र द्वेषांवर तीव्रपणे केला. लाल झेंडा घेऊन हाती करायला इथे क्रांती, मजुरांची पिढी नवे पावले टाकती, अण्णाभाऊ साठे म्हणे बदलून हे दुबळे जिने, विजयी होणार ते आज रण करती. शाहीर अमर शेख, लोकशाहीर अण्णाभाऊ साठे व शाहीर गव्हाणकर यांनी आपल्या प्रतिभेतून स्फुरलेली ही महाराष्ट्र गीते केवळ मुंबईतच नव्हे तर मराठवाडा, विदर्भात, कोकणात, पश्चिम महाराष्ट्रात आणि दिल्लीतही बुलंद करून संयुक्त महाराष्ट्राच्या लढ्याला अविस्मरणीय योगदान दिलं. जनतेच्या सत्तेची ज्योती जागती, गरजा संयुक्त महाराष्ट्र भारती, महाराष्ट्र वळून बघ जरा ही सारे गीते उत्कंठ महाराष्ट्र प्रेमातून स्फुरली आणि शाहिरांच्या कंठातून मुखरित होऊन संयुक्त महाराष्ट्राच्या लढ्याबरोबर अजरामर झाली. 1957च्या निवडणुकीत काँग्रेसला प्रचंड हादरा बसला. विधानसभेत संयुक्त महाराष्ट्र समिती आणि महागुजरात परिषदेचे संख्याबळ 161 झाले होते. त्यानंतर काही महिन्यातच मुंबई व पुणे महानगरपालिकांच्या निवडणुकांमध्ये पुण्यात 65 पैकी 48 जागा आणि मुंबईत 131 पैकी 72 जागा जिंकून समितीने काँग्रेसला धूळ चारली. काँग्रेसला बसलेल्या या सर्व निवडणुकीतील जबरदस्त हादऱ्यामुळे संयुक्त महाराष्ट्राच्या स्थापनेला राजकीय गती मिळाली. 30 नोव्हेंबर 1957 रोजी पंतप्रधान पंडित जवाहरलाल नेहरू शिवाजी महाराजांच्या पुतळ्याचे अनावरण करण्यासाठी प्रतापगडला जात असताना समितीच्या हजारो निदर्शकांनी प्रतापगडला रस्त्यावर नेहरूंना काळे झेंडे दाखवून संयुक्त महाराष्ट्रासाठी उग्र निदर्शने केली आणि ह्या सगळ्या लढ्याला यश आलं. शेवटी 1 मे 1960 रोजी मुंबईसह सर्व मराठी भाषिक प्रदेशांचं राज्य निर्माण झालं. या लढ्यात बलिदान देणाऱ्या वीरांना त्रिवार अभिवादन. धन्यवाद.